Oscar पुरस्कार सोहळा दरवर्षीच रंगतो, त्यात काही विशेष नाही. पण आपल्यासाठी हे वर्ष जरा खास होतं. याचं कारण होतं RRR सिनेमाच्या Natu Natu गाण्याला सर्वोत्कृष्ट ओरिजिनल गाणं या कॅटेगरीमध्ये मिळालेलं नामांकन. सगळे भारतीयांसाठी हा क्षण अभिमानाचा होता. तेव्हापासूनच Natu Natu Oscar नक्की मिळवणार हे पक्क होतं, कारण RRRला परदेशात जो प्रतिसाद मिळाला तो भारतापेक्षा जरा जास्तच होता. Natu Natuनं गोल्डन ग्लोब जिंकणारं पहिलं आशियाई गाणं आणि सोबतच ऑस्कर मिळवून इतिहास रचलाय. शिवाय मानाचा क्रिटिक्स चॉईस पुरस्कारही आधीच मिळवलाय. पण हे गाणं खरंच स्पेशल आहे. या गाण्याबद्दल काही भन्नाट आणि मनोरंजक किस्से जाणून घेऊयात आजच्या सिंपल गोष्टीमध्ये. आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. ऑस्कर मिळवणं ही जगभरातल्या सिनेमा कलाकारांसाठी अभिमानाची गोष्ट असते. याला कारण आहे ऑस्कर या नावाची जादू. अनेक अवघड टप्पे पार करून 95व्या ऑस्कर सोहळ्यात Natu Natuनं बाजी मारली आहे. या सिनेमानं जागतिक बॉक्स ऑफिसवर बाजी मारली खरी, पण एवढ्यावर तो थांबला नाही. जगभरातल्या अनेक पुरस्कारांवर त्याने आपलं नावही कोरलंय. Natu Natu या गाण्यासोबतच अवतार the way of वॉटरमधील Nothing Is Lost, Black Panther Wakanda फॉरेव्हरमधील lift me up आणि टॉप गन मेवरिकमधलं होल्ड माय हँड, कॅरोलिना यांसारख्या विविध 15 गाण्यांचा नामांकन म्हणून यात समावेश करण्यात आला होता. त्यातून Natu Natu या गाण्याची सर्वोत्कृष्ट ओरिजिनल गाणं या प्रकारात निवड करण्यात आली होती. या सगळ्या दिग्गजांच्या गाण्यांपैकी Natu Natuनं ट्रॉफी आपल्या नावावर केली आहे. या सगळ्या गोष्टींमुळे सिनेमाला जागतिक मान्यता मिळाली आणि लोकप्रियताही. या गाण्याला गोल्डन ग्लोब मिळालं आणि गाण्याची चर्चा पुन्हा रंगायला सुरुवात झाली. ऑस्करमध्ये या गाण्यासोबतच अजूनही 4 गाणी होते. ब्लॅक पॅन्थरचं Lift Me Up, Hold My Hand and This Is Life and Applause. हे गाणं लिहिलंय चंद्रबोस यांनी, तर गाण्याला संगीत दिलंय MM keeravaani यांनी. हे गाणं गायलंय Rahul Sipligunj आणि काल भैरव यांनी. सिनेमाचे संगीत दिग्दर्शक MM keeravaani यांनी तमिळ, मल्याळम आणि कन्नडमध्येही काम केलंय. बाहुबलीच्या दोन्ही भागांनाही यांनीच संगीत दिलं होतं. ज्यावेळी Natu Natu रिलीज केलं गेलं त्यावेळी हे खूप लोकप्रिय झालं आणि पुढचे अनेक आठवडे ते चार्ट बस्टरच होतं. या गाण्याचं शूटिंग मुंबई किंवा रामोजी फिल्म सिटीमध्ये झालं असेल असा गैरसमज अजिबात करून घेऊ नका. तुम्हाला मागच्या वर्षीपासून सुरू असलेला रशिया आणि युक्रेन युद्ध आठवत असेल. या युद्धाच्या काही महिन्यांआधी युक्रेनमध्ये या गाण्याचं शूटिंग झालं होतं, तेही युक्रेनच्या राष्ट्राध्यक्ष वॉल्डिमॉर झेलेन्स्की यांच्या शाही राजवाड्यासमोर. विश्वास बसत नसेल पण ही गोष्ट खरी आहे. झेलेन्स्की हे काही काळ टीव्ही कलाकार राहिले आहेत, त्यामुळे त्यांनी यासाठी लगेच होकार दिला. 20 दिवस युक्रेनमध्ये या गाण्याचं शूट सुरू होतं. ही गोष्ट स्वतः राजमौली यांनी एका मुलाखतीत सांगितली होती. या गाण्याला प्रेम रक्षित यांनी कोरिओग्राफ केलंय. त्यांनी याआधी 70 सिनेमांसाठी कोरिओग्राफी केली आहे. राजमौलींच्या 2005 साली आलेल्या छत्रपती या सिनेमापासून ते राजमौली यांच्यासोबत आहे. या सिनेमामुळे त्यांचं आयुष्य बदलल्याचं ते सांगतात. Natu Natuसाठी त्यांनी 80 वेगवेगळ्या हुक स्टेप बनवल्या होत्या, ज्यापैकी शेवटी एक स्टेप राजमौलींना आवडली. आज आपण जे गाणं पाहतोय ती तीच स्टेप आहे. Ramcharan आणि Jr NTR यांच्याकडून या गाण्याचे एकूण 18 टेक घेतले गेले होते. म्हणजे पूर्ण गाणं 18 वेळा परत शूट केलं गेलं होतं, ज्यातला दुसरा टेक बेस्ट असल्याने निवडला गेला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. असे आणखीन नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सिंपल गोष्टी या चॅनलला नक्की सबस्क्राईब.